नमस्कार मित्रांनो, मी सौरभ. आज आपण बघणार आहोत ऑप्शन ट्रेडिंगचा फर्स्ट क्लास. आता ऑप्शनकडे जाण्या अगोदर आपल्याला सम समजून घ्यायचं आहे की ऑप्शन वर्क कसं करतं, त्याच्यामागे बेसिक काय आहे. आता आपण जर का बघितलं तर इंडियन मार्केटमध्ये दोन सेगमेंट आहे, जे इथे एक इक्विटी सेगमेंट आहे आणि एक डेरिव्हेटिव्ह सेगमेंट आहे. त्यामध्ये इक्विटी फर्स्ट बघूयात. इक्विटी म्हणजे काय की ज्यामध्ये आपण शेअर्समध्ये ट्रेडिंग करतो, जसं इन्व्हेस्टमेंट असेल, इंट्राडे असेल, स्विंग ट्रेडिंग असेल, तर याला आपण इक्विटी ट्रेडिंग असं म्हणतो. आता डेरिव्हेटिव्ह काय की जो इक्विटीपासून डिराईव्ह होतो, म्हणजे डेरिव्हेटिव्हची अशी काही व्हॅल्यू नाही जर का इक्विटीमध्ये काही नसेल तर. आता जर का आपण बघितलं तर फॉर एक्झाम्पल सपोज सोयाबीन आहे आणि तिच्यापासून जे ऑइल जनरेट होतं आहे किंवा डिराईव्ह होतं आहे, हे झालं डेरिव्हेटिव्ह. सोयाबीनचं डेरिव्हेटिव्ह काय झालं ऑइल. आता हे ऑइल नाही आहे बट त्याचा इमोजी भेटत नव्हता, तर याला तुम्ही कन्सिडर करू शकता. आता डेरिव्हेटिव्हचे दोन पार्ट आहेत, एक आहे फ्युचर आणि एक आहे options. आता हे डेरिव्हेटिव्हमध्ये एक म्हणजे पॉझिटिव्ह साईड काय आहे की आपण जे शेअर्समध्ये ट्रेडिंग करतो ते आपण इक्विटीमध्ये करू शकतो, बट जे इंडेक्स असतात म्हणजे जे निफ्टीला सॉरी इंडियाला डिराईव्ह का सॉरी रिप्रेझेंट करतात, की जसं निफ्टी असेल, सेन्सेक्स असेल, banknifty असेल, फिन निफ्टी असेल, तर हे इंडेक्समध्ये आपण ट्रेडिंग करू शकतो. याचा बेनिफिट काय असतो की इंडेक्समध्ये कमी आता जे निफ्टी असेल त्यामध्ये प पन्नास शेअर आहेत, banknifty असेल त्यामध्ये पंचवीस शेअर आहेत, फिन निफ्टी त्यात चाळीस शेअर आहेत, अशा पद्धतीने शेअर यामध्ये असतात. तर तुम्ही पूर्ण त्या शेअरला एका याच्यात कॅप्चर करू शकता किंवा एकाच ट्रेडिंगमध्ये त्याला ट्रेड करू शकता. आणि शेअर्समध्ये काय होतं, पर्सनली डी इक्विटीमध्ये तुम्हाला एक एक शेअरमध्ये ट्रेडिंग करावं लागते, त्यामुळे हा डेरिव्हेटिव्हचा फायदा आहे. आता समोर बघूयात आपण यामध्ये फ्युचर अँड ऑप्शन आहे. तर फ्युचरला समजून घेऊयात. सपोज हे घर एक दहा लाखांचं आहे आणि तुमच्याकडे सध्याला एकच लाख रुपये कॅपिटल आहे, तर तुम्ही एक लाख रुपये देऊन याची बुकिंग करू शकता दहा लाख रुपयाला, आणि तुम्हाला हे एक महिन्यानंतर पूर्ण नऊ लाख राहिलेले वापस द्यायचे. त्यामध्ये जर का एक महिन्यात याची किंमत अकरा लाख झाली तर तुमचा एक लाखांचा फायदा पण आहे, आणि जर का याची किंमत नऊ लाख रुपये झाली तर तुमचं एक लाखांचं नुकसान पण आहे, कारण की तुम्ही एक लाख बुकिंगसाठी दिलेले, तुम्हाला दहा लाख रुपये द्यायचेच आहे त्यामध्ये. आता यामध्ये मग options काय हेल्प करतो तुम्हाला की हे घर दहा लाखांचं आहे, ओके, बट तुम्हाला माहीत नाही यामध्ये किती चेंज येणार आहे, तर तुम्ही काय फक्त कुपन मनी त्याचा दहा हजार रुपयांचा, फक्त दहा हजार रुपयांचा, आणि त्यामध्ये तुम्ही त्यांना सांगता की जर काही यामध्ये अकरा लाख किंमत झाली तर नव्वद हजारांचा तुमचा फायदा होणार आहे, आणि जर का नऊ लाख किंमत झाली तर तुम्ही याला घेणार नाही, तुमच्याकडे options आहे नाही घेण्याचं, यालाच आपण ऑप्शन असं म्हणतो की तुम्हाला न घेण्याचं पण ऑप्शन आहे, तुमचे फक्त दहाच हजार रुपये जाणार आहे. तर अशा पद्धतीनं हे कुपन मनी असतो, हा एक कॉन्ट्रॅक्ट असतो की दहा हजार रुपये देऊन आपण पूर्ण बुकिंग करू शकतो दहा लाखांची. तर याची एक एक्सपायरी असते, याची एक मंथली एक्सपायरी असते, आणि वीकली एक्सपायरी असते. बट जी वीकली एक्सपायरी ती फक्त इंडेक्ससाठी असते. मंथली एक्सपायरी पण इंडेक्ससाठी असते, बट मंथली शेअरसाठी पण असते, पण शेअरची वीकलीसाठी नसते. हे आपण नंतर समजून घेणार आहोत परफेक्टमध्ये. समजून फक्त एकच घ्यायचं आहे याच्यात की options आणि फ्युचरमध्ये डिफरन्स काय. आता समोर बघूयात, यामध्ये एक कॉल दिसतोय तुम्हाला, एक पुट दिसतोय. आता यांचं काय म्हणणं आहे आपण बघूयात समोर. कॉल बाय म्हणजे कॉल बाय करणे म्हणजे तुम्हाला असं वाटतं की दहा हजार आपण घराचे दिलेले आणि घर घराची प्राईस वाढणार आहे, त्यावेळेस तुम्ही याला बाय करता. ओके, आता मार्केटमध्ये मार्केट खाली पण येतं, त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की घराची किंमत खाली येणार आहे, तर त्यासाठी तुम्हाला पुट बाय करावा लागतो. समजलं? मार्केट वर जाण्यासाठी कॉल आणि मार्केट खाली येण्यासाठी पुट हे बाय करायचे. ओके, आता याच्यामध्ये एक सेलिंग पण आहे. आता हे जे तुम्ही दहा हजार रुपये कलेक्ट कोण करणार आहे, तर हे करणार रायटिंगवाले. आता हे तुम्हाला याला आपण सेलिंग पण म्हणू शकतो, पण रायटिंग का म्हणतो की ही डायरेक्ट डायरेक्ट सेलिंग नाही, यात रायटिंग हा विषय येतो. याच्यामध्ये काय की जर का तुम्ही घर म्हटले की कुपन मनी दिला आहे दहा हजार रुपयाचं, फक्त बुकिंगसाठी दहा लाखाची किंमत तुम्ही बुक केलेली याच्यामध्ये. आता जर का किंमत दहा लाख दहा हजाराच्या वरती नाही गेली तर तुमचे दहा हजार बुडलेले. जर का दहा हजार दहा लाख दहा हजारांच्या समोर जर का किंमत गेली तरच या दहा हजाराला किंमत आहे, नाहीतर याचे नऊ पण झाले तर तुम्हाला झिरो रुपयेच रिटर्न मिळणार आहे, कारण की तोपर्यंत एक्सपायर होणार, याची मंथली एक्सपायरी. इथं हे दहा हजार तुम्ही दिले ज्याच्यासाठी होते की तुम्हाला रिस्क नव्हता घ्यायचा मोठा. आता जर का दहा लाख अकरा हजार झाले तर मग तुम्हाला एक हजार रुपये फक्त प्रॉफिट मिळेल. ओके, हे समजून घ्या. एक महिन्यानंतर लगेच जर का झाले तर मग ते त्याचं वेगळं आहे, मी ते तुम्हाला सांगतो नंतर. आता याच्यामध्ये जी रायटिंग आहे, तर सपोज तुम्हाला असं वाटतं की मार्केट दहा लाखांच्या वरती सॉरी हे जे घर आहे दहा लाखांच्या वरती जाणार नाही, तर त्यावेळेस तुम्ही यांनी ज्यांनी बाय केलेले त्यांचे तुम्ही कलेक्ट करता दहा दहा हजार रुपये. आणि जर का यामध्ये तुम्हाला फायदा केव्हा आहे की मार्केट दहा हे घर दहा लाख दहा हजाराच्या खाली राहिलं तर तोपर्यंत तुमचा यात फायदा राहील. ओके, आणि जर का घर हे घर किती पण खाली किती राहू द्या, नऊ असू द्या आठ असू द्या, तुमचा तो दहा हजारांचा फायदा आहे, फक्त दहाच हजारांचा आहे. बट तुमचा लॉस कितीचा आहे कितीचा पण आहे. जर का घर अकरा लाखाला गेलं तर तुम्हाला पूर्ण पैसे द्यावं लागू शकतात वरचे नव्वद हजार रुपये. हे रायटिंगचा लॉस आहे, पण तो होत नाही, कारण की आपण जेव्हा रायटिंग करतो हे रायटिंगवाले खूप हुशार असतात, त्यांना माहीत असतं की या घराची ॲक्च्युअल किंमत किती आहे, किती वाढू शकते एक महिन्यामध्ये एक्सपायरी डेपर्यंत, तर ते तेवढीच रायटिंग करतात, असं नाही करत. आता ही जी पुटची रायटिंग आहे, यांचं काय म्हणणं आहे की जे पुट मार्केटला म्हणतात की याच्या खाली जाणार आहे घर दहा लाखांच्या खाली, ज्याच्यासाठी यांनी पुट बाय केलेलं आहे, तर हे रायटिंगवाले हे कलेक्ट करतात दहा दहा हजार. यांचं म्हणणं आहे की मार्केट जे घर आहे ते दहा हजार दहा लाख दहा हजारांच्या वरती राहील किंवा दहा लाखांच्या वरती राहील किंवा नऊ लाख नव्वद हजारांच्या तर वरतीच राहील, याच्या खाली नाही जाणार. त्यामुळे हे दहा दहा कलेक्ट करतात. यांचं नुकसान केव्हा आहे की नऊ लाख नव्वद हजाराच्या खाली किती पण गेलं तर यांना ते पूर्ण पैसे द्यावं लागू शकतात. बट जर का नऊ लाख नव्वद हजारांच्या वरती हे मार घर राहिलं तर हे पूर्ण पैसे सगळे रायटिंगवाल्यांचे होतात. ही कन्सेप्ट समजली? ही महत्त्वाची कन्सेप्ट आहे एवढी. इथपर्यंत पुन्हा एकदा व्हिडिओ बघा आणि आपण नेक्स्ट जे पार्ट आहे याचा तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिस्कस करूया. Thank you.